शेतकऱ्यांचं चक्का जाम आंदोलन जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर करण्यात आले आंदोलन महामार्गावर पत्ते खेळत शेतकऱ्यांनी केला राज्य सरकारचा निषेध शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी कर करण्याची मागणी आज दिनांक चोवीस रोजी गुरुवारी सकाळी अकरा वाजता जालन्यात शेतकऱ्यांनी चक्का जाम आंदोलन केलं जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हे आंदोलन करण्यात आले यावेळी शेतकऱ्यांनी महामार्गावर पत्ते खेळून राज्य सरकारचा निषेध केला महायुतीनं विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं मात्र अद्यापर्यंत महायुती सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाहीये त्यामुळे राज्यातील शेतकरी आक्रमक झाले असून राज्यभरात शेतकऱ्यांकडून चक्का जाम आंदोलन करण्यात येत आहे जालन्यात सुद्धा जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शेतकऱ्यांनी पत्त्यांचा डाव मांडत पट्टे उधळत आंदोलन केले यावेळी राज्य सरकारचा निषेध नोंदवत शेतकऱ्यांची कर कर्जमाफी करण्याची मागणी करण्यात आली आहे यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली आहे या चक्का जाम आंदोलनामुळे जालना छत्रपती संभाजी नगर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या celaleyn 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 चक्काजाम चक्काजाम यासाठी आंदोलन लोकशाही आदेशातून येणार जवळपास संपुष्ट आणण्याचा प्रयत्न हे सरकार करते जर ज्यांना लोकशाही जर कळत नाही संविधानाच्या पद्धतीने जर न्याय मागून जर सरकार न्याय देत नसेल तर शेवटी आम्हाला भगतसिंग सगळ्यांना व्हावं लागणार बरेच जणांचे क्रांतिकारी जे आहे याच्यामुळे बलिदान गेले बरं त्यामुळे आझाद चंद्रशेखर आझाद स्वतः त्यांना गोळी मारून घेत एकोणीसशे सहा मध्ये त्यांची काल जयंती झाली अशा लोकांशी क्रांतिकारी देशातल्या आम्ही आज जनता आहे आम्ही त्यांचा आदर्श घेतला पाहिजे जर मागून सरकार देत नाही जे मागतो आम्हाला ते देत जे न मागितलं आम्हाला ते देतं म्हणून या सरकारच्या विरोधात हा लोकशाही लोघातलं आंदोलन लोकशाही पद्धतीने आम्हाला झोटा आहे आम्ही लोकशाही आंदोलन करू नाही कारण त्यांची सगळ्यांची मजबुरी बनलेली म्हणून हे जे आंदोलन आहे एका कोणत्या पक्ष नाही बच्ची भाऊन ऍलान केलं की सगळ्या शेतकऱ्यांना हा सगळा समाज जो आहे हा पक्षदा आणि जाती धर्मात वाटलेला आहे म्हणून जात ना धर्म पाहतो सगळ्यांनी रोडवर त्या आपल्याला न्याय भेटू शकतो त्या टाकतीने महाराष्ट्र सगळ्या शेतकरी रोडवर आलेले आहेत आणि आताच आपण बघितलं असेल चार पाच दिवसापूर्वी हे सरकार रम्मी जर खेळत असेल जे जवान जे किसान म्हणायचं कशाला त्या किसानाला जे जवान म्हणणं जे किसान म्हणण्याचा जा शब्द ज्या लोकांनी काढून टाकलेला आहे म्हणून आम्ही आज रम्मी या सरकारला रम्मी उधळून रोडवरतीकडे आम्ही निषेध करतोय निषेध करतो Can abi. Sağ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसगत कर्जमाफ व्हावी यासाठी आतापर्यंत सर्व शेतकरी आग्रही आहे आणि निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता की महाराष्ट्रातील शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी होईल परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा कळ सुद्धा या अधिवेशनात सुद्धा सरकारच्या तोंडातून तो तो निघालेला नाहीये ना आणि शासन या ठिकाणी बच्चूभाऊ करू यांनी अनेक प्रकारचे उपोषण मोर्चे काढले परंतु त्याचाही काही परिणाम झाला नाही आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफ आपली व्हावी याच्यासाठी या ठिकाणी हा चंकाजाम आंदोलन आदरणीय शेतकरी नेते बच्चू भाऊ करूड यांच्या आदर्शन्वारे या ठिकाणी करत आहे तसेच तसेच या ठिकाणी शेतकऱ्याची कर्जमात व्हावी आणि त्यानंतर त्यांना जर कोणी प्रश्न विचारला गेलो तर हे निवडगटत सरकार आहे आमचा शेतकरी कुठे त्या दिवशी त्यांना फक्त नुसतं निवेदन द्यायला गेलं तुमचे लोक अशा बोलतात तर त्या ठिकाणी त्यांना बेगामाशी मार मारहाण केली या मारहाणीचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी पुन्हा आलेलो त्याच्यानंतर आपण राज्याचे कृषी मंत्री कोकंट साहेब हे एका ठिकाणी विधान भवन जिथं कायदे म्हणतो आपण त्या कायदे केले जातात तिथं त्या ठिकाणी पत्ते खेळतात आणि या ठिकाणी हे पत्ते घेणं योग्य आहे का आणि अशा पत्ते घेणार जर अजित पवार या पदावर ठेवत असेल तर ही आज महाराष्ट्रासाठी अतिशय राजीव गोष्ट आहे कारभारी पाटील मसलेकर